नमस्कार.
नमस्कार, तुमच्या लाडक्या श्रीजी रेसिपी चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आज आपण आपल्या चॅनलवर बघणार आहोत तुमच्या आवडती आणि सर्वांनाही लहान मुलांनाही आवडते अशी ओली भेळ. चला तर बघूया त्यासाठी लागणारी सामग्री आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक्स चेकआउट करायला विसरू नका. आता आपण ओली भेळ बनवण्यासाठी लागणारी सामग्री बघूया. मुरमुरे, फरसाण, नंतर पाणीपुरीच्या पुऱ्यांचा चुरा, गोड चटणी, कोथिंबीर बारीक कापलेली, कैरी, टोमॅटो, कांदा, बारीक शेव आणि चीज.
चला तर आता आपण भेळसाठी चटणी बनवूया. आता आता कढई तापत ठेवली, त्यामध्ये आपण थोडं तेल टाकणार आहे. आता हे आलेलं आलं लसूण आहे आपण हे छानपैकी परतून घेणार आहे. ही भेळची Secret Chutney बनवणार आहे आपण.
तुम्ही ही चटणी नक्की ओली भेळ करताना ट्राय करून बघा. श्रीजी रेसिपी स्पेशल चटणी आहे ही आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा की कशी झाली ती.
असा थोडासा लालसर लसूण करून घ्यायचा आहे. मीठ टाकून चवी चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. चमचा गरम मसाला टाकणार आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकणार आहे आणि लाल तिखट. लाल लाल तिखट तुम्ही तुमच्यानुसार टाका. मी हे पाच चमचे टाकलेले. आता हे सर्व मिक्स करायचं आणि यामध्ये आपण पाणी टाकून थोडं शिजून घेणार आहोत. आपण आता एक दोन मिनटं आपण ही शिजून घेणार आहे. थोडी घट्ट झाली का मग भेळमध्ये वापरणार आहे. अशा प्रकारे आपली आता भेळसाठी चटणी तयार झालेली आहे.
तुम्हाला आमच्या व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आता आपण भेळ बनवायला सुरुवात करू. आता हे मुरमुरे टाकू.
त्यामध्ये आता ही बनवलेली चटणी टाकू.
ही रेसिपी आमच्या आईंची स्पेशल रेसिपी, तुम्ही नक्की भेळमध्ये ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
आता हे असं मिक्स करून घ्यायची. हे टाक पुऱ्यांचा
चुरा टाकला आता आपण.
आता टमाटे टाक, टाक कांदा टाक, कैरी, गोड चटणी, मीठ घे, टाक एक चमचा मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. शेव टाक, कोथिंबीर. अशा प्रकारे आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि आपली भेळ खाण्यासाठी तयार.
तर अशा प्रकारे आपली ओली भेळ ही तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आमच्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.